नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट अशी रव्याची मसाला इडली. तर मसाला इडली बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलाय, तूप, मोहरी, जिरे, मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची कट करून घेतली आहे, थोडे काजूचे बारीक तुकडे करून घेतले, थोडंसं आलं मी किसून घेतलं आहे बारीक आणि दही. तर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली लो हीटवर आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचाभर तेल घातलं, तूप घातलं. तूप थोडं गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहे बारीक करून कट करून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि बारीक कट करून घेतलेले काजूचे तुकडे घातलेत मी, एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी घेतला होता रवा, तो घातला आहे. रवा इथे मी जाडसर वापरला आहे, एकदम बारीक नाही वापरायचा. इडलीसाठी रवा थोडा जाडसरच घ्यायचा. आता हे आपल्याला एक 2-3 मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला लालसर होईपर्यंत इथे रवा भाजायचा नाही आहे, थोडा फुलायला लागला की तो काढून घ्यायचा आहे. आता इथे 2-3 मिनटं मी भाजून घेणार आहे रवा. छान आता 2-3 मिनटं मी भाजून घेतला. आता मी इथे एका ताटामध्ये रवा काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. आपल्याला रवा इथे पूर्णपणे थंडच करून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे मी रवा थंड करून घेतला आणि एका भांड्यात काढून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटीभर दही घातले. आता इथे जास्त आंबट नव्हतं दही म्हणून मी वाटीभर घातलं आहे. तुम्ही थोडं आंबट असेल तर कमी वापरलं तरी चालेल. आता मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातले, चमचाभर मीठ घालून हे मिश्रण असं तयार करून घेणार आहे. आधी दही घालून आपल्याला कितपत ह्याच्यामध्ये पाणी लागेल त्याच्याप्रमाणे पहिला मिश्रण करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मग आपण बाकीचं मिश्रण तयार करून घ्यायचं.
आता इथे आपण पाणी एवढं घालायचं आहे की आपण डोशाला किंवा इडलीसाठी जसं तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून बॅटर पूर्णपणे तयार करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 15 मिनटं याला रेस्ट करून ठेवूया. रेस्ट केल्यानंतर इथे मी झाकण काढलंय. त्याच्यावर आता मी एक अर्धा चमचा खायचा सोडा घातला, वर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे एकाच बाजूने असं थोडं फिरवून घ्यायचं आहे. आता मी हे मिश्रण रेस्ट करायला ठेवल्यामुळं, रवा असल्यामुळं ते थोडं घट्ट झालं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी परत एकदा फिरवून घेतलं. आता मी इथे इडलीच्या प्लेटला मी तेल लावून घेणार आहे. आता मी तेल लावून घेतलं आहे प्लेटला, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. आता इथे गॅसवर मी आधीच इडली पात्र पाणी घालून गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालंय. आता त्याच्यामध्ये ह्या प्लेट ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून एक 15 मिनटं या इडल्या वाफवून घेऊया. 15 मिनिटानंतर मी झाकण काढलंय. आता ह्या चेक करून घेऊया चाकूने, जर शिजल्या नसतील तर याला इडलीचं बॅटर लागतं. तर इथे माझ्या इडल्या तयार झाल्यात, मी आता बाहेर काढून घेते. आता वाफ जाऊ द्यायची आणि मग इडल्या अशा काढून घ्यायच्या. या बघा, मस्त अशा आपल्या इडल्या तयार झाल्यात. अजिबात या प्लेटला चिटकत नाहीत, करायला पण सोप्या, पटपट होतात आणि ना डाळ तांदूळ भिजवायचं ना वाटायचं टेन्शन. नक्की ट्राय करा तुम्ही.
आता मी इथे सगळ्या इडल्या काढून घेतल्या प्लेटमध्ये. तुम्ही या हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. हिरव्या चटणीची रेसिपी मी आधीच चॅनलवर अपलोड केली आहे, जाऊन चेक करा. तर तुम्हाला ही झटपट अशी रव्याची मसाला इडली आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.